नमस्कार, आपण पाहतोय की यूट्यूब पासून सगळ्या वाहिन्यांवरती आता exit poll सुरू झाला आहे. नुकतंच मतदान संपलं आहे आणि महाराष्ट्राच्या जनतेची आता प्रतीक्षा पणाला लागली आहे. थोड्याच वेळामध्ये म्हणजे काही तासामध्येच निकाल लागणार आहे, पण एक्झॅक्टली exit poll काय आहे हे न पाहता एक महत्वाची गोष्ट अशी आहे की लोकसभेमध्ये प्रकाश पोहरे आपल्यासोबत आहेत, वरिष्ठ पत्रकार. यांनी लोकसभेमध्ये जेव्हा जेव्हा सांगितलं होतं की भाजपाला फक्त एक अंकी सत्ता मिळेल, एक अंकी उमेदवार या ठिकाणी निवडून येतील आणि ते सत्य झालं. त्यामुळे exit poll सगळे फेल आहेत. आणि आज आपल्यासोबत वरिष्ठ पत्रकार आहेत ज्यांचा जवळपास पन्नास वर्षाचा पत्रकारितेतला अनुभव आहे. <clears throat> Sir, महत्वाचा मुद्दा म्हणजे आता सगळ्या वाहिन्यांवरती exit poll दाखवत आहेत, महायुतीकडनं पारडं जड दाखवत आहेत, काही exit poll महाविकास आघाडी दाखवत आहेत, पण काय वाटतं एक्झॅक्टली exit poll काय असतील?
हे बघा, exit poll आता जे काही दाखवणं चालू आहेत हे काही नवीन गोष्ट नाही. ह्या अगोदरही अनेक निवडणुकांमध्ये असे exit poll दाखवले आणि ते कितपत खरे ठरतात, काय ठरतात हे आपण नेहमीच बघितलेलं आहे. म्हणजे हरियाणाच्या संदर्भामध्ये अगदी उदाहरण ताजं आहे, त्यावेळेला त्यांनी दाखवलं काय, झालं काय. त्याचबरोबर लोकसभेच्या निवडणुकांच्या वेळेलाही अशाच पद्धतीने हे सगळं चालू होतं. त्याच तसेच आता हे आलेलेच आहेत. मुळामध्ये exit poll आणि अंदाज याच्या अगोदरचे जे असतात, म्हणजे निवडणुकांपूर्वीचे जे असतात ते निवडणूक पूर्व अंदाज असतात आणि आता निवडणुका झाल्यानंतर जे जे अंदाज आहेत त्याला exit poll आपण असं साधारणतः म्हणतो. तर गोष्ट अशी आहे की हे पहिले समजून घेतलं पाहिजे की नेमके आकडे किती येणार आणि काय येणार, कोणत्या पक्षाचे किती उमेदवार निवडून येणार. तर ह्याकरता थोडा आपल्याला अभ्यास केला पाहिजे. आपण एक समजलं पाहिजे की महाराष्ट्रामध्ये साधारणतः अठ्ठेचाळीस लोकसभेच्या जागा आहेत आणि अठ्ठेचाळीस ला जर आपण हे जर पाहिलं महाराष्ट्रामध्ये किती विधानसभेच्या जागा आहेत तर त्या आहेत दोनशे अठ्ठ्याऐंशी. तर दोनशे अठ्ठ्याऐंशीला जर आपण भागितलं अठ्ठेचाळीसनी तर ते साधारणतः ॲव्हरेज सहा येतं. मग आता याचाच अर्थ असं झालं की मागच्या वेळेला लोकसभेमध्ये सहा च्या याच्या हिशोबाने जर आपण जर बघितलं लोकसभेमध्ये तर यांना जे आहे महाआघाडीला, महाविकास आघाडीला साधारणतः तीस जागा आणि एक अपक्ष असे एकतीस जागा त्यांच्या आपल्या निवडून आलेल्या आहेत. आणि एकतीस ला जर आपण सहानी गुणलं तर एकशे शहाऐंशी जागा साधं सरळ येतात. मात्र त्याच्यामध्ये आपण एक एक आकडा कमी करूया, सहाच्या जागी आपण पाच जर धरलं तर आपल्याला दिसतंय की ते एकशे पन्नास ते एकशे पंचावन्न जागा आज महाविकास आघाडीला येत आहेत असं दिसतं आणि तेवढ्या यायलाही पाहिजे असा एक साधारणतः अंदाज आहे. आणि तिकडे जर पाहिलं महायुतीला तर त्यांच्याकडे जवळपास सतरा जागा त्यांना मिळाल्या आणि त्यांनाही जर आपण सहानी गुणलं तर ते एकशे दोन येतात. पण आपण त्यांनाही तसाच हे देऊया की त्यांना जर पाच झाल्या प्रत्येक सीटच्या मागे तर त्या पंच्याऐंशी ते शंभर जागा येतात असं आपण समजूया.
मग आता ह्याच्यामध्ये काही काही गोष्ट आपण एक समजून घेतलं पाहिजे की आता काँग्रेस म्हणजे महाविकास आघाडीमध्ये किती पक्षांनी किती जागा लढवणार लढवत आहेत. तर सध्याच्या घडीला काँग्रेस पक्षाने जे आहे ते साधारणतः एकशे एक जागांवर लढत आहेत. तर त्याच्यामध्ये युबीटी जी आहे ते पंच्याण्णव जागांवर आणि शरद पवारांचा जो गट आहे तो जवळपास पंच्याऐंशी जागांवर निवडणुका लढवत आहे. तर आता ह्यांचे किती येणार, तर माझा असा एक अंदाज आहे आणि त्यांचं जे काही एकंदरीत थोडा याच्यामध्ये घोळ झालेला आहे, त्यांनी तिकीट वाटप असताना जो काही चुका केल्यात बऱ्याचशा ठिकाणी, तर त्याच्याप्रमाणे जवळपास एकशे एक जागा लढवणारी काँग्रेस हे साठ ते सत्तर जागा त्यांच्या येतील असा एक माझा अंदाज आहे, सगळ्यांचा अभ्यास केला असता. आणि उद्धव बाळासाहेब ठाकरेंची जी शिवसेना आहे ती पंच्याण्णव जागावर लढवते आहे आणि त्यांच्या त्यांचं जे मतांचं जे आहे ते विभाजन झालेलं आहे शिंदे सेनेसोबतचं, तर त्यामुळे ते पंच्याण्णव जरी लढवत असले तरी पन्नास ते पंचावन्नचा आकडा ते साधारणतः क्रॉस करतील, घेतील. आणि शरद पवारांचा जर आपण नेहमीच पाहिलं तर त्यांचाही जागांचं वाटप तर झालेलंच आहे त्यांच्या मतांमध्ये, म्हणजे अजित पवारांचा जो गट फुटून गेला तर ते शहाऐंशी जागा लढवतात. मात्र लोकसभेचा एकंदरीत जर त्यांचा स्ट्राईक रेट बघितला, दहा जणांनी जागा लढवल्या आणि आठ निवडून आणल्या, म्हणजे ऐंशी तर त्यांचा स्ट्राईक रेट आहे. म्हणजे ते उमेदवारांची निवड बरोबर करतात आणि ज्या भागांमध्ये त्यांचे जास्त उमेदवार आहेत तो भाग तुम्हाला माहिती आहे की हा सर्व पश्चिम महाराष्ट्र आणि पुणे वगैरेचा जो भाग आहे त्या भागामध्ये पवार साहेबांचं जे आहे ते एक स्वतःचं एक वजन असं आहे. त्यामुळे साधारणतः ते पन्नास ते पंचावन्न जागा ते सुद्धा जरी कमी जागा लढत असले तरी पन्नास ते पंचावन्न जागा ते निवडून आणतील, त्यांच्या येतील. याचाच अर्थ असा झाला की महाविकास आघाडीच्या एकशे साठ जागा ते एकशे ऐंशी जागांपर्यंत ते निवडून येतील. एकशे साठ ते एकशे ऐंशी सांगतोय मी, म्हणजे वीस जागांचा मी त्याच्यामध्ये थोडा फरक ठेवतोय, पण कमीत कमी त्यांना एकशे साठ जागा मिळतील आणि त्याच्यानंतर त्यांना सगळ्यात मोठा गट महाविकास आघाडीचा निर्माण होऊन सत्ता त्यांची येईल असं एकंदरीत दिसत आहे. तर त्याच वेळेला तुम्ही मला विचाराल की मग महायुतीच्या किती जागा येतील, तर महायुतीच्या असं आहे की भाजपनी एकशे त्रेपन्न जागा लढवते, सगळ्यात जास्त जागा भाजप लढत आहे. तर त्या एकशे त्रेपन्न जागा त्यापैकी ते साठ ते पासष्ट जागा ते घेतील. कारण त्यांचे जे काही खासदार निवडून आलेले आहेत ते खासदार केवळ सहा नऊ खासदार त्यांचे निवडून आलेले आहेत, नऊ खासदार. तर नऊ खासदार गुणीला सहा जरी पकडलं तरी सहा नम किती झाले, सहा नम चौपन्न झाले. तरी पण आपण त्यांना थोडा अजून दुसऱ्या गोष्टीचा एक फायदा देऊया, मी ते पुढे बोलतोय तुमच्याशी. तर त्याच्यामुळे साठ ते पासष्ट उमेदवार त्यांचे निवडून येतील. शिंदे सेनेचे पंच्याऐंशी उमेदवार निवडून लढवत आहेत, परंतु जो गद्दारीचा शिक्का त्यांच्या माथी लागलेला आहे आणि त्यांच्या मतांचं जे विभाजन होतं आहे तर ते सगळं बघता जवळपास तीस ते पस्तीस जागा शिंदे सेनेच्या निवडून येतील. त्याचबरोबर अजित पवारांच्या पंचावन्न जागा ते लढवत असले तरी परंतु फार मोठा फटका त्यांना या शरद पवारांच्या संदर्भामध्ये जी काही सहानुभूती त्यांच्याकडे गेलेली आहे आणि एकंदरीत त्यांच्या सगळ्यांच्या जागांच्या विरोधामध्ये ज्या पद्धतीने बंडखोर उभे करण्यात आलेले आहेत ते पाहता केवळ पंधरा ते वीस जागा अजित पवार गटांना मिळतील. याचाच अर्थ जर तुम्ही बघितलं, या सगळ्यांची जर आपण टोटल केली तर तुम्हाला एकशे पाच ते एकशे वीस जागा हे आपल्याला महायुतीच्या बघायला मिळतात. मग याच्यामध्ये अजून एक दुसरी गोष्ट मी तुम्हाला सांगतो, ते म्हणजे जवळपास दोन हजार पंच्याऐंशी जागा यावेळेला अपक्ष निवड हे करतायत, निवडणूक लढवतायत. दोन हजार पंच्याऐंशी संख्या फार मोठी आहे आणि महाराष्ट्रातल्या दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा जर आपण त्याच्यामध्ये धरल्या तर याचा अर्थ प्रत्येक जागेवर सात लोक अपक्ष निवडून निवडणूक लढवत आहेत. याचाच अर्थ आता त्या दोन हजार ऐंशी मधले जे काही चांगले लोक पकडले तर त्याच्यामध्ये साधारणतः तीस लोक तरी निवडून येतील असा माझा कयास आहे, पंचवीस ते तीस लोक. त्याच्यानंतर मनसे जे आहे त्याच्यामध्ये ते फार जरी त्यांनी हे नाही केलं तरी पण तीन जागा मनसेच्या यायला हरकत नाही, तीन ते चार जागा मनसेच्या येतील. वंचित बहुजन आघाडीने या वेळेला बऱ्यापैकी काम केलेलं दिसतंय, तरी पण त्यांच्या सहा ते सात जागा असं त्यांच्या निवडून येतील. शेकापनी जवळपास तीन जागी ते लढवत आहेत, तर त्याच्यामुळे एखादी जागा त्यांना मिळू शकते. आणि परिवर्तन महाआघाडी जी आहे त्याच्यामधले जे काही एकंदरीत बच्चू कडू आणि त्यातल्या महत्वाच्या महत्वाच्या जागा जर बघितल्या, एक जळगाव जामोदची सीट मला त्यातल्या त्यात चांगली वाटते, तरी सुद्धा एकंदरीत पाच ते सहा जागा परिवर्तन महाविकास आघाडीच्या निवडून येतील. याचाच अर्थ साधारणतः अपक्ष जे आहे ते पंचेचाळीस ते अठ्ठेचाळीस लोक या वेळेला, म्हणजे सगळे अपक्षच नाही म्हणता येणार, ह्याच्या जागा त्याच्यामध्ये पार्टीज आहेत परंतु त्या जवळपास अपक्ष म्हणूनच आहेत सध्या. मनसे म्हणा, वंचित म्हणा, शेकाप म्हणा किंवा परिवर्तन आघाडी म्हणा आणि अपक्ष म्हणा, असं सगळं मिळून पंचेचाळीस ते ऐंशी लोक हे राहतील. आता याच्यामध्ये सगळ्यात मोठा गेम राहणार आहे, एक लक्षात घ्या. काय आहे, ह्या सगळे पाहत असताना तुम्हाला हे पाहून घ्यावं लागणार आहे की निवडणुकांचं जे काही वेळापत्रक आहे ते वेळापत्रक काय आहे, हे अतिशय धूर्तपणे अतिशय विचारपूर्वक हे वेळापत्रक यांनी हातामध्ये घेतलं आहे. ते कसं तर वीस तारखेला निवडणूक, तेवीस तारखेला मतमोजणी, निकाल लागेल आणि त्याच्यानंतर बघा, जर मी आता सांगतो, भाकीत करतो की एक एक म्हणजे साधारणतः जर यांना एकशे साठ जागा जर मिळाल्या, एकशे म्हणजे महाविकास आघाडीला पंचावन्न ते साठ, तर हे ताबडतोबच आपला याचा दावा सादर करतील आणि मग त्यांचं सरकार बनेल. परंतु त्यांना जर थोड्या कमी जागा मिळाल्या, एकशे पंचेचाळीस ते एकशे पन्नास जागा मिळाल्या, तर निश्चितपणे तुम्ही एक लक्षात घ्या की पंचवीस तारखेला या सध्याच्या सरकारचा कार्यकाल संपतो आणि मग पंचवीस तारखेपर्यंत हे घोळ घालतील काहीतरी, कारण राज्यपाल त्यांचाच आहे. जरी कोश्यारी नसली तरी दुसरे आले राज्यपाल सुद्धा शेवटी भाजपने नियुक्त केलेले आहेत, आपण विसरता कामा नये. त्यामुळे काय होईल माहितीये का की हे घोळ घालतील पंचवीस तारखेच्या रात्री महाराष्ट्रामध्ये गव्हर्नर रूल लागू होईल आणि मग आपल्याला माहिती आहे मग घोडे बाजार जोरामध्ये चालेल या सगळ्या याच्यामध्ये. तर त्याच्यामुळे येणारे काही दिवस जे आहेत तीन म्हणजे तेवीस तारखेनंतरचे हे अतिशय क्रुशियल असे दिवस आहेत.
याच्यामध्ये महत्त्वाचा मुद्दा असा येतो की आपण पाहिलं की आपण देशोन्नतीच्या माध्यमातून विदर्भ आणि मराठवाड्याचा दौरा केल्यानंतर या ठिकाणच्या महिला वर्ग जे आहेत ते लाडकी बहीण योजनेमुळे खुश आहेत, त्याचा फायदा महायुतीला होईल का?
नाही, हे आपण बोलायच्या अगोदर आपण पहिले हे पाहायला पाहिजे की भाजपच्या विरोधात जाणारे मुद्दे कुठले कुठले आहेत. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे महायुतीच्या, कारण सत्तेमध्ये सध्या ते आहेत म्हणून आपण त्यांचा एक पहिले विचार करूया. तर त्यांच्या विरोधात जाणारे जे मुद्दे आहेत तर ते एक लक्षात घ्या, दोन हजार बावीस तेवीस चोवीस मध्ये कुठल्याच शेतमालाला भाव नाही आहे, अजिबात भाव नाही आहे. म्हणजे जे दोन हजार तेराला फडणवीस भाव मागत होते अपक्ष असताना, त्यांची की दिंडी काढली होती, त्याच्यामध्ये त्यांनी जे भाव मागितले होते सोयाबीनला त्यावेळेला चार हजार मिळत होते, फडणवीसांनी सहा हजार मिळाले पाहिजे, त्याच्यानंतर कापसाला सहा हजार मिळत होते, ते म्हणत होते की दहा हजार मिळाले पाहिजे. हा व्हिडिओ खूप फेमस झालेला आहे आणि ते पाहता दोन हजार तेराला जे भाव होते ते सुद्धा आता नाही आहेत. जवळपास म्हणजे आता जवळपास दहा अकरा वर्ष झालेली आहेत आणि दरम्यानच्या काळामध्ये शेतमालाला लागणाऱ्या जी काही हे आहे इनपुट कॉस्ट आहे ती वाढलेली आहे. म्हणजे त्याच्यामध्ये खतं असतील, बियाणे असतील, कीटकनाशकं असतील, इव्हन शेतीला लागणारे पंप असतील, मोटरसायकल असेल आणि त्याचबरोबर पाईपलाईन असेल, या सगळ्यांचे भाव अफाट वाढलेले आहेत, दुप्पट झालेले आहेत, दुप्पटच्या वर गेलेले आहेत काही काही गोष्टींचे. तर तो एक एक अतिशय विरोधात जाणारा ह्यांच्या मुद्दा आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अजून एक त्यांच्या विरोधात जाणारे जे मुद्दे आहेत त्याचा मी जरा उहापोह करतो मुद्दा, की यांच्या परस्परांच्या विरोधात या सगळ्या लोकांनी बंडखोरी केलेली आहे. म्हणजे भाजपनी शिंदे सेनेच्या विरोधात त्यांचे बंडखोर उभे केलेले आहेत, शिंदे सेनेनी भाजपच्या विरोधात केलेले आहेत, भाजपनी मग यांच्याही विरोधात केलेले आहेत अजित पवारांच्या. तर हे त्यांचे एकमेकांचे, कारण ज्याचे जितके जास्त उमेदवार येतील त्याचं त्या हिशोबाने मंत्रिमंडळात स्थान करावं लागेल, हा एक विषय आहे. त्याच्यामुळे हे एकमेकांनाच खायला बसलेले आहेत सध्याच्या घडीला, तो एक मोठा. त्याचबरोबर काय झालेलं आहे की हे हिंदू मुसलमान हिंदू मुसलमान हा यांच्या विरोधात जाणारा मुद्दा आहे. कटेंगे तो बटेंगे, एक है तो सेफ है, लोक कंटाळले आहेत या घोषणांना सगळे. आणि महाराष्ट्राचं एक कल्चर नाही आहे, याचा उल्लेख इव्हन अजित पवारांनी सुद्धा केला, तुम्हाला माहिती आहे. तर त्याच्यामुळे कसं आहे की यांच्यामध्येच समन्वय नाही आणि असे काही मुद्दे आहेत. त्यांच्या नंतर दुसरा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा जो आहे यांच्या विरोधात जाणारा तो म्हणजे यांनी भ्रष्टाचार्यांना जो सोबत घेतला आहे, या लोकांनी भ्रष्टाचारांच्या सोबत घेतलेला आहे ते यांना अजिबात आवडलेलं नाही. बरं, भ्रष्टाचाराचे आरोप कोणी केले? ह्यांनीच केले ना. अजित पवार चक्की पिसिंग आणि अमुक करून तमुक करून हे करून ते करून जेवढे भ्रष्टाचारी होते ते सगळे यांच्या पक्षामध्ये गेलेले आहेत. त्याच्यामुळे लोकांना ते अजिबात आवडलेलं नाही, कारण महाराष्ट्रात ते कल्चर नाही आहे. त्याचबरोबर यांनी या पद्धतीने पक्ष फोडले, हे शिवसेना फोडली बाळासाहेबांची आणि राष्ट्रवादी फोडली, तर हे काय लोकांना आवडलेलं नाही. पक्षांनी स्वतःच स्थापन करायला पाहिजे होता, मात्र ते न करता पक्ष फोडायचं, पक्षाचं चिन्हही घ्यायचं, उद्धव ठाकरेचा बापही पळवायचा आणि त्याचबरोबर नावही पळवायचं आणि कोर्टामध्ये मॅनेजमेंट करून जवळपास अडीच वर्ष झालेले आहेत जेव्हा सुप्रीम कोर्टाने म्हटलंय की हे असंवैधानिक सरकार आहे, परंतु तरी ते सत्तेत बसले आहेत कारण ते सगळं त्यांच्या हातामध्ये आज आहे, एक पहिले मार्ग, आणि हे लोकांना आवडलेलं नाही आहे.
अगदी सर, याला धरूनच हा प्रश्न महत्वाचा मुद्दा की आता सध्या <clears throat> पक्षफोडीचं जे राजकारण झालं त्याच्यानंतर कार्यकर्ते नेमके कुणाचे, म्हणजे खरा शिवसैनिक कोणासोबत, राष्ट्रवादीचा खरा कार्यकर्ता कुणासोबत, हा प्रश्न होता.
त्याचबरोबर
आणि विशेष म्हणजे आता राष्ट्रवादी अजित पवार गट आणि शिंदे शिवसेना यांच्या आमदारांची खरी परीक्षा होती. काय वाटतं तुम्हाला या परीक्षेमध्ये जनता आता त्यांना काय उत्तर देईल?
ते आता तेवीस तारखेला लक्षात येईलच, कारण खरा शिवसैनिक जो आहे तो खरा शिवसैनिक आताही उद्धव बाळासाहेब ठाकरेंसोबत आहे हे अगदी स्पष्ट झालेलं आहे. कारण त्यांच्या सभांना होणारी गर्दी आणि त्याच्यानंतर लोकांचा मिळत असलेला उत्स्फूर्त प्रतिसाद, पवार साहेबांची सभा असो किंवा यांची असो, जे काही लोक येत आहेत ते आमचे रिपोर्टर्स आणि हे जेव्हा आपल्याला सांगतात की ते उत्स्फूर्तपणे लोक आलेले असतात, त्यांच्याही पेक्षा जेव्हा काही लोक नेते बोलतात त्यावेळेला सभांना होणारी गर्दी आणि त्याच्यानंतर एखादं काही त्यांनी डायलॉग किंवा काही फेकलं तर त्यांच्यावर वाजणाऱ्या टाळ्या म्हणजे याच्यावर उत्स्फूर्तपणा हा लक्षात येतो. त्याच्यामुळे आलेली पब्लिक ही अतिशय प्रेरित होऊन आलेली आहे, एक पहिली गोष्ट म्हणजे लक्षात येतं. दुसरी गोष्ट काय झालेली माहिती आहे का, की ह्यांनी जे महाराष्ट्रातले वीस पंचवीस प्रकल्प गुजरातला पळवले, महारा म्हणजे गुजरातनी स्वतःचा विकास करणे ह्याला कुणाचं ऑब्जेक्शन असण्याचं कारण नाही आहे, परंतु तुम्ही महाराष्ट्राचा बळी देऊन जर गुजरातचा विकास करत असाल तर ते अतिशय चुकीचं आहे आणि ते लोकांना आवडलेलं नाही आहे. त्याचबरोबर राज्यावर ह्यांनी जेव्हा सत्ता ताब्यात घेतली ती जवळपास आज दहा वर्ष झालेली आहे दोन हजार चौदाला, तर त्यावेळेला राज्यावर पंचावन्न हजार कोटीचं कर्ज होतं. ते पंचावन्न हजार कोटीचं कर्ज आता साधारणतः नऊ लाख कोटीच्या वर गेलेलं आहे. त्याचं व्याजच आता पासष्ट हजार कोटी रुपये दर वर्षाला द्यावं लागतं, ते देण्याची परिस्थिती नाही आहे. फडणवीसांचा जो काही आक्रस्ताळेपणा आहे बोलतानाचा, जे काही म्हणजे सगळ्याच बाबतीमध्ये एक न शोभणाऱ्या पद्धतीने ते जे बोलतात तेही लोकांना आवडलेलं नाही आहे. त्याच्यानंतर आपल्याला आता मी जसं त्यांच्या विरोधात जाणारे हे मुद्दे आहेत तसं तुम्हाला त्यांच्या फेवरला जाणारे काय मुद्दे आहेत ते मुद्दाम सांगतो. म्हणजे सध्या त्यांनी जे काही एकंदरीत आढावा घेतला त्यांच्या लक्षात आलं की अरे हे सगळं विरोधी चाललंय, म्हणून त्यांनी जो बॉम्बगोळा टाकला तो लाडकी बहीण नावाने त्यांनी बॉम्बगोळा टाकला, तो एक त्यांच्या फेवरला आहे आता. कारण काय की लोक विसरतात, हातामध्ये पैसा आला तेवढं लोक बघतात, बहिणी तरी बघतील, परंतु त्याचा आता तो असर किती येते, कारण एकीकडे खिशातून दोन तीन लाख रुपये शेतकऱ्यांच्या काढून घ्यायचे आणि त्याच्या बायकोला मात्र सात साडेसात हजार रुपये केवळ द्यायचे आणि ह्याला मात्र वर्षाला सहा हजार म्हणजे महिन्याला पाचशे म्हणजे दिवसाला सोळा रुपये पन्नास पैसे द्यायचे, बहिणीला पन्नास रुपये द्यायचे, यांनी काही फार फरक पडेल तर मला वाटत नाही आहे. परंतु आता ते तेवीस तारखेला ती बाब सगळे उघड होईल. त्याचबरोबर यांच्या फेवरला जाणारा दुसरा मुद्दा जो आहे की रस्त्यांचा विकास, पण त्यातल्या बऱ्याचशा रस्त्यांचा विकास जो आहे तो केंद्र सरकारने केलेला, राज्याचा फार कमी आहे. तर समृद्धी महामार्ग आता आपण ज्याच्यावरून जात आहोत हा त्यांनी केलेला आहे. मात्र त्याचबरोबर या समृद्धी महामार्गासाठी त्यांनी गरज नसताना जे पंच्याहत्तर हजार कोटी रुपयाचं कर्ज काढलं आणि या समृद्धी महामार्गामुळे महाराष्ट्राचे जे उत्तर दक्षिण असे दोन तुकडे पाडले. खरं म्हटलं म्हणजे आपण जर बघितलं तर दोनशे फुटाचा हा रस्ता आहे आणि याची काही गरज नाही आहे, कारण आपल्याला नाग मुंबईला जायसाठी नागपूर ते अमरावती, मूर्तिजापूर, अकोला एक रस्ता आहे. दुसऱ्यानंतर दुसरा रस्ता म्हणजे नागपूर, वर्धा, मंगरूळ, काय म्हणतात त्याला, मालेगाव वगैरे असा जाणारा दुसरा रस्ता आहे आणि चांगले रस्ते आहेत, त्याच्यावर फारशी गर्दी नाही आहे. बंपर टू बंपर ट्रॅफिक जसं म्हणतात तसं अजिबात नाही आहे. त्याच्यामुळे गरज नसताना हे जे केलं याच्यामध्ये जे शेतकऱ्यांच्या अडचणी आल्या, शेतकऱ्यांना इकडची जमीन तिकडे बघता येते, तिकडची इकडून बघता येत नाही, मजुरांचा त्रास आहे, वाहतूक करायचा प्रॉब्लेम आहे. आणि एकीकडे म्हणतात की शेतकऱ्यांची समृद्धी येणार, मात्र याच्यावर प्रत्येक ठिकाणी लिहिलेलं आहे की ट्रॅक्टर अलाउड नाही, मोटरसायकल अलाउड नाही. मग असं असताना म्हणजे बैलबंडीचा तर प्रश्नच नाही. त्यामुळे हा रस्ता काही शेतकऱ्यांसाठी म्हणून बनवलेला नाही आहे. अजून तिसरा एक मुद्दा जो आहे, एक विचार करण्यासारखा आपल्याला, त्यांनी पैशाचा महापूर वाहवलाय. या निवडणुकांमध्ये जर आपण बघितलं तर तावडेंचाच किंवा अजूनही अनेक ठिकाणी जे काही नोटा पकडल्या गेलेल्या आहेत भाजपच्या लोकांच्या पैसे वाटताना त्या शिंदेचे वगैरे, त्याच्यामुळे पैशाचा महापूर आला तर लोक त्याला किती भुलतात हे एक बघावं लागणार आहे. तर असे सगळे यांच्या विरोधात जाणारे म्हणजे आणि त्याच्या फेवरमध्ये जाणारे मुद्दे मी तुम्हाला सांगितलेले आहेत. आता ह्याच वेळेला आपल्याला आघाडीच्या बाजूचाही विचार करावा लागेल. तर आघाडीच्या बाजूच्या संदर्भामध्ये असं आहे की आघाडीला फायदा जाणारे मुद्दे कुठले आहेत, त्यांच्या फेवरला जाणारे, ते मी मुद्दाम तुम्हाला सांगतो. ते म्हणजे एक तर अँटी इन्कम्बन्सी आहे. जे सरकार सध्या आहे ते आता साधारणतः दहा वर्ष, खरं म्हणजे साडेसात वर्ष, मधली अडीच वर्ष फडणवीसांनी उगाच त्यांच्या हाताने गमावली, नाहीतर हे असे महाराष्ट्रावर परिस्थिती यायचं कारण नव्हतंच. शेवटी उद्धव ठाकरेचं म्हणणं काय होतं की अडीच वर्ष आम्हाला द्या, अडीच वर्ष तुम्ही, पहिले पाच वर्ष तुम्ही भोगलेत, आणि तसं त्यांचं कमिटमेंट झालं होतं, परंतु ते त्यांनी पाळलं नाही म्हणून शेवटी मग उद्धव ठाकरे यांच्या विरोधात गेले आणि मग जे काही महायुती महाआघाडीचं सरकार आलं ते आपल्याला माहिती आहे, पन्नास खोके एकदम ओके ह्या पद्धतीने. त्याच्यामुळे एक तरी अँटी इन्कम्बन्सीचा एक फॅक्टर यांच्या फेवरला जातो. त्याच्यानंतर जी सहानुभूती यांना मिळाली पार्टी फोडल्यानंतर, ती एक फार मोठी गोष्ट आहे. त्याच्यामुळे उद्धवच्या सभांना होणारी गर्दी, शरद पवारांच्या सभांना होणारी गर्दी, पंच्याऐंशी या वर्षामध्ये असतानाही शरद पवार जे आक्रमकतेने सगळ्या सभा घेतात, त्यांना मिळत असलेला प्रतिसाद, हे सगळं बघता हे सहानुभूती त्यांच्या बाजूनी आपल्याला हे पाहिलं पाहिजे. त्याचबरोबर अजूनही एक मुद्दा आहे की या सगळ्यांचं आपसामध्ये खूप चांगलं समन्वय आहे. या तिन्ही पार्ट्यांचं आपसा परस्परांमध्ये समन्वय आहे आणि जे काही नेते आहेत यांच्यामध्ये, मग ते महाविकास आघाडीमधल्या शिवसेनेचे असो, उद्धव बाळासाहेब ठाकरे किंवा अजून शरद पवारांच्या पार्टीचे लोक असो किंवा मग काँग्रेसचे लोक असो, हे विश्वासार्ह नेते याच्यामध्ये आहेत. किंबहुना असं म्हटलं पाहिजे या तिन्ही पार्ट्यांमधला कचरा जो आहे किंवा जे काही भ्रष्टाचारी लोक होते ते इकडे निघून गेलेले आहे. त्याच्यामुळे आता ही पार्टी जी काही स्वच्छ झालेली आहे ते लोकांना एक थोडासा तो विषय आवडलेला आहे त्याच्यामध्ये. आणि दुसरं म्हणजे शरद पवारांची जी एक विश्वासार्हता आहे, त्यांची जी इमेज आहे महाराष्ट्रामधली की एक, आणि राहुल गांधींनी जे काही भारत उत्तर पूर्व पश्चिम उत्तर दक्षिण जो पिंजून काढला, त्याच्यामुळे तर त्यांची या संदर्भामध्ये लोकांमध्ये त्यांची जी काही इमेज या भाजपने तयार करायचा प्रयत्न केला होता की बा हे फार पप्पू आहेत, परंतु आता लोकांनाच लक्षात आलं की यांनी आपल्यालाच पप्पू बनवलं म्हणून. तर असे हे सगळे मुद्दे आहेत या सगळ्या याच्यामध्ये. त्याच्यामुळे आपल्याला आता जे काही येणाऱ्या दिवसांमध्ये मी जे तुम्हाला सांगितलं की ह्यांच्या ज्या काही सीट निवडून येणार आहेत महाविकास आघाडीच्या, त्या जवळपास साधारणतः मी जसं तुम्हाला सांगितलेलं आहे की एकशे साठ ते एकशे ऐंशी सीट ह्या महाविकास आघाडीच्या निवडून येतील. आणि तसं जर झालं तर मग यांचं सरकार येईल. परंतु ते जर अगदी काठावरचं जर मिळालं एकशे पंचेचाळीस पंचावन्न, आणि मग अपक्ष मी तुम्हाला सांगितलेलं आहे, मग ते अपक्ष वगैरे खरेदी करून मग कशा पद्धतीने भाजप काय गेम करतो वगैरे, हे काही नवीन गोष्ट महाराष्ट्राला नाही आहे. अडीच वर्ष चाललेलं मागचं सरकार जे आहे दोन हजार एकोणीस दोन हजार बावीसचं, ते कसं फोडलं पन्नास पन्नास खोके देऊन वगैरे, तर ते तसं होऊ शकतं. परंतु त्याच्या संदर्भामध्ये आजच संदर्भामध्ये भाकीत करणं हे बरोबर नाही. जे काही निवडून येतात म्हणजे जर काठावर मत जर यांना हे मिळालं महाविकास आघाडीला एकशे पंचेचाळीस किंवा एकशे पन्नास जर मिळाले, हे नक्कीच घोळ घालतील, राष्ट्रपती राजवट लागू करतील, म्हणजे गव्हर्नर रूल लागू करतील. आणि मग तुम्हाला माहितीच आहे कशा पद्धतीने फोडाफोडी केल्या जाते. आणि चार पाच दिवस जरी यांना मिळाले तरी अपक्षांना तिथं तर त्यांनी अडीच वर्षासाठी पन्नास पन्नास खोके दिले, आता शंभर शंभर खोके देऊनही हे माणसं फोडायला त्यांना काही कमी वाटणार नाही, कारण इकडे पैशाची फार नदी आहे. आणि ज्या पद्धतीने अडाणीचे जे काही प्रोजेक्ट्स आहेत महाराष्ट्रामध्ये, जवळपास पंचवीस लाख कोटीचे प्रोजेक्ट अदानीला यांनी दिलेले आहेत. त्याच्यामुळे अडाणीनी इथे पंचवीस लाख कोटीच्या एक टक्का म्हटलं, एक टक्का तरी पंचवीस हजार कोटी रुपये होतात. तर या निवडणुकांमध्ये पंचवीस हजार कोटी रुपये जरी यांनी खर्च केले असतील तरी फार आश्चर्य वाटून घेण्याचं कारण नाही, कारण अडाणीला माहिती आहे की उद्धव ठाकरे बोलले की आमचं सरकार आलं तर आम्ही तुमचे सगळे प्रोजेक्ट कॅन्सल करू. त्यामुळे येणाऱ्या दिवसांमध्ये जर हे सगळे धोके लक्षात घेतले तर जरी यांना बहुमत मिळालं पण काठावर जर मिळालं तर महायुतीचं सरकार पुन्हा सत्तेमध्ये येईल, ही एक मी भीती तुम्हाला सांगतो. परंतु ते जर एकशे साठच्या वर आले तर मग मात्र त्यांना नाईलाज होईल आणि मग महाविकास आघाडीचं सरकार सत्तेमध्ये येईल असं मी सांगतो.
अगदी आपल्यासोबत होते वरिष्ठ पत्रकार प्रकाश पोहरे सर. विशेष म्हणजे यांनी अगदी स्पष्टपणे आणि विश्लेषण करून अशा पद्धतीने सांगितले की महाविकास आघाडीला किमान एकशे साठ ते एकशे ऐंशी जागा मिळू शकतील आणि असं झालं तर महाविकास आघाडी सहजपणे सत्ता स्थापन करू शकते. पण जर महाविकास आघाडीला एकशे पंचेचाळीस ते एकशे पन्नासच्या दरम्यान जागा मिळाल्या तर या ठिकाणी राष्ट्रपती राजवट लागू होईल आणि या ठिकाणी मोठा गोंधळ होईल, हे त्यांनी हे बाकी सांगितलं आहे. काही तास उरले आहेत आणि ह्या तासानंतर आपण पाहतोय देशोन्नती न्यूजच्या माध्यमातून आम्ही या निवडणुकीच्या निकालाचं थेट प्रसारण दिवसभर देशोन्नतीवरती दाखवत आहोत. त्यामुळे तुम्ही पाहायला विसरू नका देशोन्नती न्यूज, देशोन्नती न्यूज. आणि विशेष म्हणजे या ठिकाणी आज सांगण्यात आलेले जे आकडे आहेत हे भाकीत खरं ठरणार का हे देखील पाहणं गरजेचं आहे. कॅमेरामॅन मिथिल तेरसेसह स्वप्नील दुधारे, देशोन्नती न्यूज.